नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करणार तेजोमय जनविकास बहुउद्देशीय प्रतिष्ठान. एस एन तायडे सर यांनी स्थापन केलेली तेजोमय जनविकास बहुउद्देशीय प्रतिष्ठान अकोल्याच्या माध्यमातून दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करणारी संस्था स्थापन करून दिव्यांगांच्या समोर येणाऱ्या सर्व प्रकारच्या अडचणी सोडवण्याचा संकल्प मनात घेऊन श्री एस एन तायडे सर यांची संघर्षमय गाथा.
नमस्कार. युग बदल चॅनलच्या माध्यमातून मी आज आपल्याशी मला काही माझ्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या मला व्यक्त करायच्या आहेत आणि ती संधी मला या चॅनलने दिली. कारण व्यक्त झाल्याशिवाय आपल्याला काय करायचं आहे, काय कर आप आपल्याला पुढे काय करायचं आहे, आतापर्यंत आपण काय केलं हे लोकांपर्यंत जाणार नाही. म्हणून युग बदल हे चॅनल सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन समाजामध्ये जागरूकता आणण्याचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून करत आहे आणि त्या माध्यमातून आज मी आपल्याशी संवाद साधताना मला अत्यंत आनंद होतो आहे. आज मी एस एन तायडे जवळपास पस्तीस ते सदतीस वर्ष मी एका अंधशाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून काही वर्ष शिक्षक म्हणून काम केलं, मग नंतर मुख्याध्यापक झालो, मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालो. पण हे करत असताना मला जे माझ्या नोकरीच्या काळामध्ये जे जे अनुभव आले की काही क गोष्टी करायच्या राहून गेलेल्या आहेत. संस्था तर अनेक जन्माला येतात, पुढेही येतील, परंतु काम हे काही कोणती एक कोणी एक व्यक्ती करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला एखादा प्लॅटफॉर्म लागतो आणि तो प्लॅटफॉर्म म्हणून मी एक संस्था स्थापन केली, ज्या संस्थेचं नाव आहे तेजोमय जनविकास बहुउद्देशीय प्रतिष्ठान नावाची ही संस्था तीन वर्षाच्या पूर्वी साधारणपणे ही संस्था आम्ही सुरू केली. आणि आमचा उद्देश हा आहे की जे सामाजिक प्रश्न आहेत आणि ज्या सामाजिक प्रश्नांना आजपर्यंत कोणी हात घातलेला नाही आहे, असे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर आपण काम करायचं. उदाहरणार्थ तेजोमय संस्था ची गरज समाजामध्ये का निर्माण झाली? कारण संस्था पुष्कळ आहेत, परंतु तेजोमय संस्था हे काम करते की जे काम आजपर्यंत कोणी करत नाही आहे, ज्या कामाकडे समाजाचं दुर्लक्ष आहे, शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि दुर्दैवाने या गोष्टी राहून गेलेल्या आहेत. तर ज्या राहून गेलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी शोधून त्याच्यावर मनन आणि चिंतन करून आम्ही लोक त्या गोष्टींवर विचार करतो आणि त्या समस्या कशा आपल्याला सोडवता सोडवता येतील हा आम्ही प्रयत्न करतो. आणि हा प्रयत्न करत असताना योगायोगाने माझ्यासोबत थोर सामाजिक कार्यकर्त्या सन्माननीय मंगलाताई वानखेडे या खूप चांगल्या गायिका तर आहेतच, पण गायिका असूनही त्या एक चांगल्या सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे. तर मग आम्ही आधी ठरवलं की तेजोमय संस्था ही आपण स्थापन केल्यानंतर आपण काय करायचं, तर अकोला जिल्ह्यामध्ये जी एक अंधशाळा काम करते ती शाळा फक्त सातव्या वर्गापर्यंत मुलांना ठेवते. सातव्या वर्गानंतर ती मुलांना आणि मुलींना ठेवत नाही. मग म्हणून आठवीपासून तर बी एपर्यंत मुलांना शिकायचं असतं आणि मग त्यांना शिकण्यासाठी ज्या गोष्टीची गरज असते त्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत दिव्यांग लोकांच्या किंवा दृष्टीहीन लोकांच्या ज्या मूलभूत गरजा गरजा आहेत त्या मूलभूत गरजा म्हणजे त्यांचं निवास, त्यांचं भोजन, त्यांचं राहण्याची व्यवस्था करायचं काम आम्ही आधी आधी करायचं ठरवलं. आणि त्याप्रमाणे आम्ही अंधशाळेच्या जवळच खडकी रोडवर सौक्ष शाळेच्या बाजूला एक भाड्याने ब्लॉक घेतला आणि त्या ठिकाणी आम्ही हे काम सुरू केलं. हे काम करत असताना आम आमच्याशी बरेच अंध लोक जुळले. फक्त अकोला जिल्ह्यातून नव्हे तर वाशिम, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा इथपासून आमच्याकडे मुलं जुळली की सर आम्हाला शिकायचं आहे, आम्हाला जीवनामध्ये काहीतरी करायचं आहे. बऱ्याच मुलांमध्ये इच्छा खूप असते की आपण जीवनामध्ये काही करायचं म्हणून, परंतु काही करत काही करायचं म्हटलं तर त्यासाठी पैसा लागतो, राहायची व्यवस्था लाग लागते. ह्या सगळ्या गोष्टी मुलं गरीब गरीब घरची असल्यामुळे त्यांना ते शक्य होत नाही. आणि म्हणून अशा बऱ्याचशा अंध मुलांचं शिक्षण हे वाया जातं, कारण आईवडील मोल मोलमजुरी मजुरी करतात, अंधांना शिकण्याकरता लागणारा पैसा ते देऊ शकत नाही, त्यांच्या गरजा पूर्ण करू शकत नाही. मग त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही ही संस्था स्थापन केली. एवढंच नव्हे, त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही जागतिक अंध दिवस जो असतो चौदा ऑक्टोबर त्या त्याचं औचित्य साधून आम्ही अकोटला एक कार्यक्रम घेतला आणि अकोटच्या कार्यक्रमामधून आम्ही पन्नास अंध लोकांना पांढऱ्या काठ्यांचं वाटप केलं. ज्या बिचाऱ्या गरीब घर घरातल्या ज्या अंध महिला होत्या त्या अंध महिलांना साडी वाटप केलं. स्वतः मंगलाताई वानखेडे या अकोलाभर फिरल्या, प्रत्येक दुकानामध्ये गेल्या, त्यांनी त्यांना समजून सांगितलं आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे ताईंना मदत केली आणि ताईंनी अकोटला सा अंध महिलांसाठी साड्यांचं वाटप केलं. त्यानंतर अमरावतीला शंभर दृष्टीहीन महिलांना आम्ही कुकर वाटले. जे प्रेशर कुकर असतात ते प्रेशर कुकर आम्ही शंभर अंध महिलांना वाटले. त्यानंतर अकोल्याला एक महिला दिन घेतला होता राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या वतीने, त्यामध्ये पण आमचा सक्रिय सहभाग होता. तर ही संस्था जरी नवीन असली तरी आम्ही लोक जागरूक आहोत. मी जरी डोळ्याने अंध असलो तरी माझे माझे जे आत आतमध्ये जे डोळे आहेत ते उघडे आहेत. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी असं म्हटलं होतं की पाण्यातला मासा झोप घेई कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. अंध माणसाला कोणत्या समस्या येतात हे जर तुम्हाला फक्त सांगून कळणार नाही, त्यासाठी तुम्हाला डोळ्याला पट्टी बांधावी लागेल. अंधांना अंधांच्या समोर समोर येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या तुम्हाला जर समजून घ्यायच्या असतील तर तुम्हाला स्वतः अंध व्हावं लागेल, डोळ्याला पट्टी बांधून तुम्हाला तो विचार करावा लागेल आणि ती शक्य होत नाही. म्हणून मित्र हो, आज आमच्या आमचे जे उपक्रम आहेत त्याचा पहिला उपक्रम असा आहे की अंधांसाठी शासकीय शासकीय स्तरावर ज्या शासनाने जा जागा राखीव ठेवलेल्या आहेत त्या जागांवर जी मुलं परीक्षा देतात, स्टाफ सिलेक्शन असेल, त्यानंतर रेल्वे असेल, पोस्ट असेल किंवा बँकिंगच्या परीक्षा असतील, या परीक्षा देण्यासाठी जे रायटर लागतात किंवा कॉलेजमध्ये जेव्हा हे मुलं शिकतात तेव्हा पण त्यांना रायटर लाग लागतात. ते रायटर बँक आम्ही तयार केलेली आहे. त्या रायटर बँकच्या माध्यमातून आम्ही मुलांना रायटर म्हणजे लेखणी पुरवतो आणि मुलांची स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेतो. त्यानंतर अंध मुलींसाठी home science and home management हे पण या ठिकाणी आमचा पुढे सुरू करण्याचा मानस आहे, पण या ठिकाणी जागा अपुरी असल्यामुळे आम्ही ते करू शकत नाही. जागा ही आमची फार मोठी समस्या आहे. जर जर तुम्हाला काही शक्य असेल तर आमची जर समस्या जागेची आहे, आज ज्या वास्तूमध्ये आपण बसलेलो आहोत याचा भाडं दहा हजार रुपये महिना आहे, जे आम्ही स्वतः जवळून करतो आहोत. आम्हा आम्हाला कोणत्याही प्रकारचं डोनेशन अजून कुठून मिळालेलं नाही आहे किंवा आम्ही कोणापर्यंत देणगी मागायला गेलो नाही आहे. तर एखादी जर आम्हाला सात आठ रूमचा जर ब्लॉक जर उपलब्ध करून देता आला या चॅनलच्या माध्यमातून, जर आपण सगळे लोक मला बघतात, मला मला आपण समजून घेत आहात, तर मी तुम्हाला विनंती करेल या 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 चॅनलच्या माध्यमातून की या आठ दहा रूमचा एक एखादा ब्लॉक जर आम्हाला देता आला या मुलांसाठी तर खरोखरच खूप चांगलं होईल. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्या फक्त अंधांसाठीच आपल्याला काम करायचं नाही आहे, तर एकूण जो दिव्यांग समाज आहे, मूकबधीर असेल, ऑर्थोपेडिक हँडिकॅप असेल किंवा मानसिकदृष्ट्या मतिमंद असलेले विद्यार्थी असतील त्याच्याकरता, किंवा समाजामध्ये ज्या अनाथ महिला असतात, परित्यक्त असतात, लहान मुलं असतात अनाथ, याच्यासाठी पण आपल्याला काम करायचं आहे. आमचा विचार आहे की दृष्टीहीन आणि अपंग लोकांसाठी अकोटला निसर्गरम्य ठिकाणी एखादा वृद्धाश्रम तयार करता करता आपल्याला येऊ येऊ शकतो का? सध्या यावर आमचं मनन आणि चिंतन सुरू आहे. आदरणीय मंगलाताईंचं आणि माझं चिंतन नेहमी चाललेलं असतं. आणि मला सांगताना अत्यंत आनंद होतो की आजपर्यंत मी ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचलो त्या त्या लोकांनी मला आनंदाने आवर्जून मदत मदत केलेली आहे. मला कोणीही नकार दिलेला नाही आहे. लोक स्वतःहून येतात आणि मला समजून घेतात. मी या चॅनलचे या ठिकाणी आभार मानतो की आज मला या युगबदल चॅनलनी व्यक्त होण्याची जी संधी किंवा व्यक्त होण्यासाठी हे व्यासपीठ मला उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि अजून जर काही राहिलं असेल तर आपण पुढल्या वेळेला पण मी तुमच्यासमोर येईल आणि अजून काही नवीन सामाजिक समस्या घेऊन आपल्याशी हितगुज करेल. मला व्यक्त होण्याची संधी दिल्याबद्दल मी चॅनलचे आभार व्यक्त करतो. Thank you, thank you so much.
Naveen update मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.